याही वर्षी बेल्हे येथील 13वा सांस्कृतिक लोककला महोत्सव काल दिनांक 7 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झालेला आहे. गेली 12 वर्ष या बेल्हे गावामध्ये हा लोककला महोत्सव घेतला जातो. महाराष्ट्रातील लोकवंत आणि रसिकजन या महोत्सवाची आतुरतेने प्रत्येक वर्षी वाट पाहत असतात. साई समर्थ पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, या महाराष्ट्रातील तमाम कलावंतांचे आधारस्तंभ आदरणीय वसंत अण्णा जगताप यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून या महोत्सवाचा जन्म झाला. आज त्यांचा नावलौकिक तालुक्यात, जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या लोककला महोत्सवामुळे एक लोककलावंतांना मोठा आधार मिळाला आहे. आजपासून सुरू होणाऱ्या या महोत्सवाचे आयोजन प्रत्येक वर्षीप्रमाणे श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्ट, वैष्णवी मल्टीस्टेट, त्याचबरोबर साई समर्थ पतसंस्था आणि बेल्हेगावातील सर्वच ग्रामस्थ हे करत असतात. आदरणीय वसंत अण्णा जगताप, त्याचबरोबर साई समर्थ पतसंस्थेचे उपाध्यक्ष TL Gunjal साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली पुढील 2 दिवस हा तमाशा महोत्सव रंगणार आहे. महाराष्ट्रातून रसिकजन असलेले उपस्थित राहिले आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. यावर्षी या महोत्सवाचे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आदरणीय आशिषजी शेलार साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु निवडणूक आयोगाने अचानक आचारसंहिता जाहीर केल्यामुळं 4 तारखेपासून संपूर्ण आचारसंहिता जाहीर झाल्यामुळं त्यांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी राज्यमंत्री आमदार सदाभाऊ खोत हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु या आचारसंहितेच्या प्रोटोकॉलमुळे त्यांना देखील या ठिकाणी उपस्थित राहता आले नाही. आणि हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे गेल्या 3 दिवस, हा संपूर्ण 3 दिवसाचा कार्यक्रम ज्यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे असे या शिवजन्मभूमीचे आमदार, दमदार आमदार, संघर्ष योद्धा आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडत आहे. गेले 12 वर्षापासून अविरतपणे बेल्हे गावात लोककला महोत्सवाचे आयोजन केले जाते. महोत्सवातून लोक कलाकारांना आणि सर्वच रसिकांना एक प्रेरणा मिळते. प्रत्येक वर्षी काही लोककलावंतांना ज्यांनी महाराष्ट्राचं नाव, या आपल्या पुणे जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलं असे कैलासवासी संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर जीवनगौरव पुरस्कार हा देखील आपण या जे कलावंत गुणवंत आहे ज्यांनी आपल्या वयाचं संपूर्ण आयुष्य या महाराष्ट्रातील रसिकजनांसाठी व्यतीत केलं अशा ज्येष्ठ गुणवंत कलावंतांना तो पुरस्कार आपण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करतो असतो. या ठिकाणी गेले 12 वर्ष हा महोत्सव साजरा होत असताना या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातून रसिकजन या कार्यक्रमाला उपस्थिती लावत असतो आणि त्यांच्या संपूर्ण राहण्याची, जेवणाची, नाश्त्याची, चहा पाण्याची ही संपूर्ण व्यवस्था या साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाते. महाराष्ट्रातील तळागाळातील संपूर्णच कलावंत अतिशय आनंदाने, उत्साहाने या कार्यक्रमामध्ये सहभाग घेत असतात. या महोत्सवात येणाऱ्या तमाशा मंडळांची या ठिकाणी मोठी असा नावलौकिक होतो आणि त्यांना या ठिकाणी बुकिंग देखील मिळते. त्यामुळे बेल्हे तमाशा कलावंतांचे माहेरघर समजले जाते. या ठिकाणी महोत्सवातून जगतापांना लोककलांचा यथोचित सन्मान करून त्यांना न्याय देण्याचे काम देखील या ठिकाणी करत असतात. म्हणून ते सर्व कलावंतांचे आधारस्तंभ ठरले आहेत. अनेक लोककलावंतांना त्यांनी मोठे केले आहे. अडअडचणीच्या वेळी ते धावून येतात आणि ते धावून येत असल्यामुळे त्यांची एक रसिकामध्ये किंवा कलावंतामध्ये एक आपुलकीची भावना देखील त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या महोत्सवाला शासन स्तरावर कोणतेही या ठिकाणी अनुदान मिळत नाही. या पुढील काळामध्ये ते मिळावे दादा, अशी आशा व्यर्थ जाऊ नये, त्यासाठी तुमच्या पातळीवर देखील आपण प्रयत्न केला पाहिजे. संगीतरत्न दत्ता महाडिक, त्याचबरोबर विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर आणि त्यांच्या जीवनावर प्रेम करणाऱ्या अनेक लहान मोठ्या कलावंतांचा संघर्ष, त्यांची कलेसाठीची तपस्या, साधना यांची आत्ताच्या नवीन पिढीला ओळख व्हावी म्हणून वसंतराव जगताप अण्णा गेल्या 13 वर्षापासून झटत आहेत. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना मदत करण्याची त्यांची धडपड नेहमीच असते. अख्ख्या महाराष्ट्राला परिचित असलेले अण्णा तमाशा महोत्सवामुळे बेल्हेगावचे नाव महाराष्ट्रभर अजरामर झाले आहे. महोत्सवाच्या या प्रत्येक दिवशी सकाळी सर्वप्रथम आरतीने सुरुवात होते. या महोत्सवातील कार्यक्रमाचे काटेकोर नियोजन आणि उत्कृष्ट संयोजन यामुळे हा कार्यक्रम सुरळीत पार पडतो. किमान 1000 लोक बसतील अशी या ठिकाणी खुर्च्यांची देखील त्या ठिकाणी व्यवस्था केली जाते. भव्य मंडप या ठिकाणी असतो. प्रत्येकाला बसण्याची खुर्ची व्यवस्था, दिवसभर चहा, नाश्ता, जेवणाचे, तर त्याचबरोबर शुद्ध पाण्याची व्यवस्था मोफत दिली जाते. राज्यातील विविध भागातून येणाऱ्या प्रत्येक रसिक कलावंतांची नोंद घेऊन त्यांना विधिवत या ठिकाणी सत्कार सन्मान केला जातो. हेच या महोत्सवाचे खरे वेगळेपण आहे. यावर्षी शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर रोजी सकाळी या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या ठिकाणी ज्येष्ठ कलावंत तसेच मुंबई विद्यापीठाचे कलाप्रमुख या ठिकाणी गणेशजी चंदनशिवे साहेब यांच्या हस्ते पहिल्या दिवसाचं त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. गेल्या 3 दिवस भरगच्च कार्यक्रम याचे आयोजन करण्यात आले असून बाहेरून येणाऱ्या रसिकजनांचा पूर्ण माहिती देखील या ठिकाणी घेतली जाते. पुन्हा एकदा मी आलेल्या सर्व रसिकजनांचे, पाहुण्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि हा या वर्षीचा 2025चा हा लोककला महोत्सव सर्वांच्या आठवणीत राहील अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.